खूप गरजेचं आहे.
सर, डिजिटल शिक्षण असेल, तंत्रज्ञानाचा वापर असेल, ग्रामीण आणि शहरी भागामध्ये समान दर्जानं पोहोचायला हवे, त्याबाबत कशा प्रकारे प्रगती झाली या आराखड्यानंतर?
प्रत्येक शाळेमध्ये कम्प्युटर पोचलेले आहे. प्रत्येक शाळेमध्ये मुलाला आता कम्प्युटर काय आहे हे माहिती झालेली आहे. हाच एक बदल आहे. पूर्वी असं होतं की कम्प्युटर एका फक्त तालुक्याची शाळा किंवा असं थोडीशी हायर जी चांगली शाळा असेल. आज तसं नाही. आज अगदी खेडोपाडी सुद्धा तो कम्प्युटर पोचलेला आहे. खेडोपाडी सुद्धा त्याचा एक मीडिया, जसं पॉझिटिव्ह म्हणतो किंवा निगेटिव्ह म्हणतो, मोबाईलमुळे सुद्धा मीडिया पोचलेला आहे. पण मीडियाच्या पेक्षा सुद्धा शाळेमध्ये कम्प्युटर पोचले आहे. शाळेत त्या मुली किंवा ती मुलं प्राथमिक शाळेतली ती कम्प्युटर हाताळत आहेत, त्यांना कळतंय ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, मग कसं आपण ॲनिमेशन करतो, काय आपल्याला शिकायला मिळत आहे. हा एक फार मोठा बदल राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे झालेला आहे. डिजिटल शिक्षण हे खालपर्यंत पोचलेलं आहे.
हे मूल्य.